घरफोडी चोरी करणाऱ्या गुजराती टोळीस अटक करून गुन्हे उघडकीस आणण्यात विरार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. विरार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन ते पाच तीस वाजताच्या दरम्यान विठ्ठल हरी टॉवर, महावीर नर्सिंग होमजवळ, विरार पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर येथील तक्रारदार यांच्या राहत्या घराच्या हॉलची खिडकी कोणीतरी अज्ञात चोरट्याने उचकटून त्या वाटे घरात आत प्रवेश करून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेल्याबाबत तक्रारदार श्री आनंद भवरलाल जैनार, विठ्ठल हरी टॉवर, विरार पश्चिम, तालुका वसई यांच्या तक्रारीवरून विरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक दोन आठ ऑब्लिक दोन शून्य दोन चार, भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य, चार पाच चार, चार पाच सात, तीन चार प्रमाणे दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद केलेला आहे. वर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी लागलीच घटनास्थळी भेट देऊन माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चार वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्याच्या घटनास्थळाच्या आजूबाजूच्या मिळालेले सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयित आरोपिताचा मागोवा काढत असताना नमूद आरोपी हे वापी, गुजरात येथे असल्याची माहिती मिळाल्याने लागलीच सदर ठिकाणी जाऊन गुप्त बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्यातील दोन आरोपितांना वापी, राज्य गुजरात तसेच एक आरोपित यास उरण, नवी मुंबई येथून सापळा रचून शिताफीने सराईत आरोपी नामे एक दीपक भाकियादार उर्फ बोबड्या, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार उरण, मोरा रोड, उरण, जिल्हा रायगड. दोन मोहम्मद तारिक खान उर्फ टिंकल, वय बत्तीस वर्ष, राहणार कब्रस्तान रोड, वापी पश्चिम, जिल्हा वलसाड, राज्य गुजरात. तीन धर्मेंद्र पासवान, वय पस्तीस वर्ष, राहणार रजा गल्ली, छिरी, वापी पूर्व, जिल्हा वलसाड, राज्य गुजरात यांना ताब्यात घेऊन त्यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. नमूद आरोपितांची चौकशी दरम्यान त्यांच्याकडून एकूण बारा पॉईंट पाचशे वीस ग्रॅम सोन्याचे दागिने, वेगवेगळ्या कंपन्यांचे एकूण दोन मोबाईल फोन, तेहतीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख चोवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. नमूद आरोपित यांच्याकडून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आले आहेत. एक विरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक दोन आठ ऑब्लिक दोन शून्य दोन चार, भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार, चार पाच सात, तीन आठ शून्य तीन चार प्रमाणे मूळ गुन्हा. दोन, विरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक तीन सहा ऑब्लिक दोन शून्य दोन चार, भारतीय दंड संहिता कलम चार पाच सात तीन आठ शून्य तीन चार प्रमाणे. नमूद सराईत आरोपी नामे एक, दीपक भाकियादार उर्फ बोबड्या, वय अठ्ठावीस वर्ष, याच्यावर गुजरात राज्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये विविध कलमाखाली एकूण तेरा गुन्हे दाखल असून आरोपित नामे दोन, मोहम्मद तारिक खान उर्फ टिंकल, वय बत्तीस वर्ष, याच्यावर गुजरात राज्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये विविध कलमाखाली एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली विरार पोलीस ठाण्याचे श्री विजय पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री सुशील कुमार शिंदे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश फडतरे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश हाटखिळे, पोलीस हवालदार सचिन लोखंडे, संदीप जाधव, विशाल लोहार, इंद्रनील पाटील, संदीप शेरमाळे, पोलीस अंमलदार संदीप शेळके, मोहसिन दिवान, सचिन बळीद, बालाजी गायकवाड, रोशन पुरकर, दत्तात्रय जाधव, प्रफुल्ल सोनार तसेच पोलीस उपआयुक्त परिमंडळ तीन कार्यालयाचे पोलीस हवालदार नामदेव ढोणे व पोलीस अंमलदार संतोष खेमनर यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.